तुमच्या सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आता आम्ही जरा बाहेर चाललेलो आहे कामानिमित्त आणि तसंच पुढे एक प्लॅन देखील आम्ही बनवला अचानक असा, तर तुम्ही तो बघाच, कंटिन्यू करा पूर्ण ब्लॉग. तर पेट्रोल भरायला थांबलेलो आहे, लांब कुठंच जातोय आणि पेट्रोल संपणार नाही असं कधी होणार आहे का? तर पेट्रोल वगैरे आपण भरूयात छानपैकी आणि तिथून पुढं आपल्या प्रवासाला सुरुवात करूयात. तर कोणाला माहीत असेल तर हा चौक नक्की सांगा कमेंट करून. त्यानंतर ना बघा आमचं काम झाल्यानंतर ना तिथून पुढेच हे लोकेशन आहे. मी दरवेळेस जाते ह्या लोकेशनवरती. तर काम आमचं झालेलं होतं, थोडं अर्धं झालं होतं आणि अर्धं दुसऱ्या वेळेस होणार होतं. सो जाऊ दे, ते आपण सांगूयात नंतर ना, झाल्यानंतर ना काम आपलं. तर इथे बघा किती सुंदर असं लोकेशन आहे. मी लोकेशनला आले होते, तुम्हाला दाखवत होते, किती छान वाटतंय ना. असं वाटतं की नाही तुम्हाला देखील गावाकडे आलोय की काय आपण, असंच फील होत असेल. तर मला हे लोकेशन खूप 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 आवडतं. तर तुम्ही देखील पूर्ण आनंद घ्या लोकेशनचा, तर बघून घ्या. अशा सुंदर अशा लोकेशनला आम्ही आलेलो आहे, तुम्ही बघू शकताय किती छान निसर्गरम्य वातावरण आहे. हा बघा राजवीर आणि राजवीरचे पप्पा, आणि आज आम्ही टू व्हीलर वरती आलो आहे, तुम्ही तर बघितलंच आहे. सो खूप छान आहे बघा, माझ्या बॅकग्राऊंडला सुद्धा खूप दिसते की नाही माहित नाही. हा सो बघा खूप छान असं लोकेशन झालेलं आहे आणि इकडे या दोघांची अशी छानपैकी मस्ती चाललेली आहे, बघू शकताय. आणि मला जेव्हा पण कधी बोर होतं किंवा जेव्हा पण मला कधी सॅड वाटतं किंवा नाही का, तर मी इथे शांत ठिकाणी इथे येऊन बसते अर्धा एक तास आणि वेळ पण छान जातो.
ते इकडे आल्यावर हा
मला एकदम छान वाटतं आणि खूप जवळ असं लोकेशन आहे आमच्या घरापासून. असं वाटतं की गावालाच आले आणि आजूबाजूला इकडे शेती सुद्धा आहे. खूप सुंदर एकदम छान. खाली सुद्धा तुम्हाला दिसते का तिकडे शेती वगैरे आहे. राजवीर कसा खेळतोय. आता एवढंच आम्ही चहा वगैरे काय आणलं नाही ना, तर चहा वगैरे मस्त आम्ही इथे काय ना काय खात असतो. तुम्हाला कसं वाटतंय?
भारी एकदम, सेम आपल्या गावासारखं का?
आहे ना?
हम्म.
चूल चूल मांडण तिकडे राजवीरचं काहीतरी चाललंय, चूल मांडण काहीतरी केलं पाहिजे इथं.
अरे बाबा, ते हे करला मामा म्हणजे तिकडं
कशी दिसते मी आज?
हम्म, छान सुंदर एकदम.
कशी सांगा ना.
अगं सुंदर, आज कशी सांगा ना, काय सुंदरच दिसते.
तुम्ही तर म्हणले आता साडी नाही दिसत चांगली.
कधी बोललो झोप? अहो मॅडम, अंधार पडला, चला तर घरी. किती वेळ झाला.
हो ना, घरी घरी जायची
हे काय सगळं सूर्य मावळला पूजा. हा
घरी जाय घरी जायची इच्छाच होत नाही. किती छान वाटतंय ना. मला इथं घर बांधून द्या ना एक.
हा घर बांधून दे.
हा ना.
सरकारी जागेत पाडतील आपल्याला थप्प दिशे ते.
राजवीर जायचं घरी का नको?
जायचे घरी, मला पाणीपुरी काही.
त्याला पाणीपुरी खायची. तर चला आम्ही चाललो आता, साडेसात पावणे आठ झालेले आहेत, तरी पण अंधार पडलेला नाहीये. पण आता आम्ही जातो कारण की पुढे देखील आम्हाला थोडंसं काम आहे, सो त्याच्यामुळे आम्ही जातो. आणि खूप छान लोकेशन आहे.
ह्या लोकेशनसाठी मी येत असते अधूनमधून, सारखं नाही, खूप दिवसांनी आली आहे. सो त्याच्यामुळे नाही का म्हटलं की तुमच्यासोबत शेअर करावं, दाखवावं किती छान झालं पाऊस पडल्यामुळे, हिरवं हिरवं एकदम छान गावाकडल्यासारखं. आणि मी साडी देखील तशीच वेअर केली, तर साडी देखील कशी वाटली तुम्ही नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. माझा लुक कसा वाटत होता. आणि राजवीर बघा कसा ओरडतोय. आणि हे बघा हे दोघांचं काय चाललेलं आहे इकडे. तर तिथून आपण डायरेक्ट गॅरेजवरती आलेलो आहे. हे आमचं गॅरेज आहे. तर गॅरेजवरची लाईट लावायला लागते गाईज, सो त्याच्यामुळे लाईट लावण्यासाठी आम्ही आलो. आणि बघा तुम्ही, मी तुम्हाला दाखवते हे होते की हे गॅरेज आहे आमचं. सो लाईट वगैरे लावली आणि त्यानंतर ना आम्हाला राजवीर बोलला की मम्मी मला पाणीपुरी खायची. सो त्याच्या फरमाईसाठी आम्ही खाऊ गल्लीमध्ये आलो आणि त्याला पाणीपुरी तिथलीच फेवरेट, तो तिथलीच खातो. सो बघा त्याला काय काय खायचे, तोच कसा सांगते तेच ऐका तुम्ही.
आलो गाई, मी इकडे पाणीपुरी खायला आलो. आपण इकडे आलो पाणी पावसाला पाऊस.
पाऊस कुठं आलाय? पाऊस नाही आला. तू काय खाणार आहे?
आ- आज सकाळी झाली, आपण चाललो घरी.
तू गोड पाणीपुरी खाणार आहे का तिखट पाणीपुरी?
गोड.
गोड. अजून काय खाणार आहे?
आ, सुकते पाणीपुरी. आपण घरी जाऊ.
बरं ठीक आहे, बाय कर, चल. खातो म्हणा मग.
हे घे, चारू ना मी तुला.
आलो.
कशी? अय राजवीर सांग. हा हे हे तू खाणार आहेस का?
हा.
किती?
नाही.
नाही तू खा पहिलं, एक घास खाऊन दाखव. खा ना,
खातोय.
खा ना मग, खा ना, खा.
नाही.
व्हाइट था बोला था, अलग अलग
दोनों अलग अलग, वो वाला ना. नहीं नहीं, ये और ये.
नहीं नहीं, ये व्हाइट कलर का एक दे दो बोला था. तिथून आम्ही खाऊन निघालो तरी राजवीरचं मन भरलेलं नाही. तो म्हणला मम्मी मला बनाना चिप्स पाहिजे. तो येल्लो कलरचे मी त्याला बनाना चिप्स घेतले, व्हाईट कलरचे देखील घेतले. मी हॉट चिप्समधनंच घेते तिथून, कारण की चांगली टेस्ट असते तिथली. सो मी तिथून ते घेतलं सगळं. आम्ही मन्यासाठी फिश आणली होती, तर मन्या बघा माझ्या पायात कसा लुडबुड लुडबुड करतोय. आणि चला आपण त्याला गाईज फिश देऊयात. थांब, त्याला काढूस तर सुद्धा दम निघत नाहीये, एवढी त्याची गडबड नाहीये तो. त्याची फेवरेट आहे फिश, आम्ही खूप लांब आणली असं मी म्हणणार नाही.
ए सोड त्याला, जा लवकर इकडे म्हणे.
त्याची गडबड बघा, त्याची गडबड खाण्यासाठी मला कसं लाडी गुडी लावत होता आल्या आल्या.
तर बघा आमचं टाक वाघ बघा आमचं ए,
वाघ आहे का तो तुमचा?
आमचं चित्ते आहे तो.
हो ना. बघा ह्याला स्कूलला नको जायला, हिंड फिरा. मण्यासाठी फिश तयार तर केलेली नाही, पण आयती आणलेली आपण त्याला देऊया. चल
चल.
बघा याची गडबड बघा. चला. हम्म.
Bye bye. तुम्हाला माझा छोटासा ब्लॉग कसा वाटला तर नक्की सांगा. आता आम्ही मस्तपैकी काहीतरी जेवायला वगैरे बनवतो आणि जेवण बिवण करतो. तर छोटासा तुम्हाला ब्लॉग माझा कसा वाटला आजचा तर ते देखील मला कमेंट करून सांगा आणि तुम्ही पण बोला काहीतरी.
जय हिंद, जय भारत.
चला, नमस्ते.
नमस्ते.